हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर ना आत्ता मी रिधेशला आणलं आणि आता ना 2:25 झालेले आहेत. आणि मग मी आज जेवली नाही, मला आज लेट झाला जेवायला, कारण आहे ना माझी टेस्ट होती ड्रायव्हिंगची, तर मला तिकडे ना भरपूर वेळ गेला, तर मी लेटच आली घरी. त्याच्यानंतर ना बाबूचे ना काही झेरॉक्स काढायचे होते. मी ना थोडेसे ना असे त्याच्यासाठी ना प्रॅक्टिस पेपर बनवलेले आहेत इंग्लिश आणि मॅथ्सचे, तर ते झेरॉक्स काढले, तुमच्यासोबत मी शेअर करते. आता मी जेवली नाही ना, तर आधी जेवून घेते. आणि रिधेश तर काय आता जेवणार नाही आहे, कारण त्याला मी टिफिन देते ना त्याच्यामुळे. आणि आता तो तिकडे बसलेला आहे, जरा थोडंसं टाइमपास चालू आहे त्याचं, म्हणजे स्विंग करतो आहे. रिधेश, जेवणार आहेस? चपाती भाजी खाणार? मग चल, खाणार तर माझ्यासोबत चल, ये इकडे, चल बस. रिधेशला विचारलं जेवणार का, तर तो हा बोलला, इकडे आला आणि आता परत तिकडे गेला. तो तर मला वाटत नाही आता खायला, नुसतंच आपला हा हा करतो. तर चला आता मी आज बनवलेली आहे भोपळ्याची भाजी. तर आता पटकन मी जेवण करून घेते. भोपळ्याची भाजी एवढी मला आवडत नाही म्हणजे, पण तरी पण मी खाते. आणि रिधेशने पण मला वाटतं थोडीशी टिफिनमधून आहे ना परत आणली जराशी. आणि गाजर दिलेले त्याला, तर गाजर आज त्याने पहिल्यांदाच सगळे खाल्ले. मी त्याला अशी देते ना कधीतरी बीट गाजर, तर तो खायला नाही बघत असं. तर आज पूर्ण खालचा जो डब्बा आहे चपातीचा आणि गाजराचा तो पूर्ण रिकामी आहे. तर जरा चांगलं वाटलं जरा, म्हणजे खाल्लं त्याने ॲटलिस्ट, नशीब. तर चला आता मी जेवण करून घेते आणि मग नंतर तुमच्याशी मी बोलते. चला. गुड कड. पेन्सिल आत टाक, पेन्सिल आत कर, कर कर कर, इथे इथे बघू. हां, आई यायला आता आली नोक. चल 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 पटकन. तर रिधेशला शार्पनर करायला दिलेलं, तर त्याला जमतच नव्हतं, सारखं ते पेन्सिल शार्पनरच्या ह्याच्यामधून बाहेर काढत होता. तर फायनली मग मी हात धरला त्याचा आणि त्याच्याकडून मग करून घेतला आहे. म्हणजे 10 मिनटं जवळजवळ तो त्याला मी सांगत होती स्वतःहून, कारण मी समोर बसलेली ना, शूट करत होती, त्याला ते जमतच नव्हतं. तर आता फायनली झालेलं आहे. आणि आता मी त्याच्यासोबत ती प्रॅक्टिस पेपर मगाशी मी तुम्हाला बोललेली ना, तर ते घेते आहे आणि तुम्हाला मी आता दाखवते. एक मिनटं रिधेश. तर हा एक पेपर आहे, बॅक साईडला पण आहे, हा इंग्लिश आहे. आणि अजून एक बनवला आहे तो मी इंग्लिशचा आहे. हा एक, हा एक आणि एक आहे हा मॅथ्सचा. तर आता रिधेश, हा एक मी पहिल्यांदा स्टार्टिंगला घेते आहे. रिधेश चल, मांडी घाल, मांडी घालून बस. इंग्लिश काय हे? इंग्लिश काय? इकडे वाच, इकडे बघ, काय आहे इंग्लिश? वाच, खाली बघ. Write the मी खाली बघ, खाली बघ, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, नको थांब. हां, write the missing let काय letter. Good. Write the missing letter. चल स्टार्ट. काय येणार?
C.
Good. Capital letter. वर घे जरा. Next, next, next. Complete नाही झालेलं आहे अजून. व्यवस्थित बघ आधी कुठपर्यंत करायचं आहे. झालं, फिनिश झालं. L M L M.
O
Question number 2. हा क्वेश्चन नंबर 1 होता, हा क्वेश्चन नंबर 2. वाच. Match the pictures with correct letter. जोड्या लावायच्या आहेत ना. मॅच काय येणार?
J.
लाव.
J.
थांब थांब थांब, वेट वेट वेट. स्केलने लावूया ना आपण, स्केलने. जग, जे, जग. स्केल हलते कशी लावलीस? नेक्स्ट फ्लॉवर. चांगली नाही लावलीस. हां, प्रेस कर फ्लॉवर, प्रेस प्रेस. हां, जोरात दाब. स्केल नीट पकड, नीट. हां, वेट. काय काय
B N
काय पण हे मॅट. जोरात बोल. काय? मॅट. काय? मॅट. लाव स्केलने. हा, एम प्रेस मध्ये पकड ना, असं इकडे पकड. हां हां, जोरात प्रेस कर, प्रेस. हां, लाव. मॅट, एम फॉर मॅट. काय हे?
A.
एक, एक. काय आहे?
O.
एक.
E.
E. लाव, स्केलने लाव.
I.
What comes, watch, what comes before the, खाली बघ, बिफोर the, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. Given letter. Okay. एमच्या अगोदर
N.
N इकडे येणार, म्हणजे आता नाही, ह्याच्यामध्ये बिफोर विचारले. एमच्या अगोदर, एमच्या अगोदर काय?
L.
L capital. Good. नीट नाही दिसत आहे तो, लाईनीच्या वरती घे जरा, परत काढ. गुड. L M. ईच्या अगोदर, खाली बघ, खाली बघ, ईच्या अगोदर
D.
D. Good. Capital. Capital. B, B कसं? Wrong, wrong. तू मला काय बोललास आता? खोड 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 खोड, पकड. अगोदर डी, डी, डी. काय?
D.
D. केच्या अगोदर,
D. G.
केच्या अगोदर के.
G. J. J.
Good, जरा गुड. नेक्स्ट टर्न कर पेज. काय हे कर, खोल आहे, खोल. टर्न, टर्न मार, टर्न मार, टर्न, टर्न. वरती पकडे, लाव ह्याच्यात, ह्याच्यात टाक, टाक. ओपन कर हे. वेट, ओपन, वेट, तुला वेट. हां, ओपन आहे, ओपन. हां, लाव. नेक्स्ट इकडे बघ. What बोल.
What?
What, COMS, what comes
R.
was after, खाली बघ, THE.
D.
The.
D. G.
गी
G. W.
V नाही, Given
D. 1. L.
Letter. चल, आरच्या नंतर, चल, आरच्या नंतर, आरच्या नंतर S capital ना.
A.
व्हीच्या नंतर capital W capital.
D.
Good. Next, circle the beginning letter of the picture.
B.
काय आहे?
Peter.
हे काय आहे?
P.
पटकन सांग, चित्र ओळखता येते? मम्मीने काढलेलं काय आहे?
P.
Pen. मग कुठे येणार सर्कल?
Pencil.
सर्कल कुठे येणार? पेन्सिलचं सर्कल कुठे येणार?
P.
Pencil काय आहे? पेन्सिल. सर्कल कुठे येणार?
P.
P. Circle, circle, circle कुठे येणार?
M. A.
A. Good. Finish. बघ आता काय आहे अजून? नो. फिनिश. हा, फिनिश. असं कर.
तर रिधेशचा ना एक पेपर आता फिनिश झालेला आहे आणि आता मी सध्या एकच घेते आहे. मला असं वाटलेलं मी बनवलेलं ना जेव्हा हे की रिधेशला जमेल हे पटकन, पण मला आत्ता समजलं मी जेव्हा त्याचं घेतलं तेव्हा रिधेश असं जेव्हा त्याला प्रॅक्टिस पेपर मी देते ना सगळं एकत्र, रिधेश पूर्ण कन्फ्यूज होतो. मला हे फर्स्ट टाईम, कारण मी असं कधी घेतलेलंच नाही आहे त्याचं. मी नेहमी कसं घेते एकाच टाईपचं क्वेश्चन एकाच ह्याच्यावरती म्हणजे पेजवरती, मग ते त्याला सवय आहे. आता हे बिगिनिंग लेटरचं मी वर्कशीट ऑलरेडी बनवलेले आहेत एकेका मोठ्या मोठ्या पेजवरती, तर त्याच्यामध्ये त्याला कळतं कसं करायचं, पण आता ह्याच्यामध्ये त्याला कळत नाही आहे, माहिती नाही हा झेरॉक्स पेपर काढला आहे म्हणून तो कन्फ्यूज झाला का काय मला समजत नाही आहे. पण आहे ना पूर्ण मला थोडंसं ना हे झालं आहे, म्हणजे असं वाटतंय मला अजून ह्याच्यासोबत किती काम करायचं आहे ह्याच्यावरती. पण ठीक आहे, हे स्टार्टिंगच आहे. <laughs> मला असं वाटलेलं की हे भरपूरच मी इझी पेपर बनवला आहे रिधेशसाठी असं मी विचार करत होती, पण आता जाऊ दे. आणि पूर्ण मी बघितलं असेल तुम्ही की मी पूर्ण त्याला प्रॉम्प्टिंग केलं आहे. तर बघू, मला असं वाटतं प्रॅक्टिस हळूहळू त्याला समजेल, म्हणजे असं पेपर कसे सॉल्व करायचे असतात ते. तर आता सध्या तरी मी एकच घेते. तर आता मी किचनमध्ये आलेली आहे. हो हो देणार. आणि ना मी सँडविच बनवते आहे रिधेशसाठी. एक मिनटं. तर इथे आता हे त्याचं दिलं मी पटकन घाईघाईमध्ये. आणि हे आता इथे एवढं माझ्याकडे होतं ना सिमला मिरची वगैरे, आणि हे बटर. तर आणि हा आत्ता हसतोय, हा मगापासून नुसता रडतोय, मी जशी बनवते ना तसं. हो देणार देणार, वेट वेट. हां झालं, चला चला चला. तर हे मी आता तयार करते अजून एक, आणि रिधेशला त्याचं दिलं. आणि आता तर आता रिधेश थोडंसं तृप्त झालं आहे, म्हणजे होतं आहे. बापरे, म्हणजे हा एवढी घाई करतो ना, मला बनवायला पण देत नव्हता तो. आणि ॲक्च्युली कसं माझी चुकी झाली, मी त्याला मगापासून सांगत होती, तो त्याच्यासोबत बसलेली ना, मीच त्याला बोलत होती की तुला सँडविच पाहिजे का, सँडविच पाहिजे का, मीच त्याला हे केलं. तो मला बनवायला पण देत नव्हता, म्हणजे नुसतंच दे मला, असंच दे, एवढी घाई करतो ना, मग कसं तरी त्याला मी बनवून दिलं. आणि आत्ता तो जरा शांत झाला आहे म्हणजे खाऊन. आणि आता मी माझं खाते आहे. आणि आता ना 5 वाजलेत आणि आता खाली जाणार आहे ह्याला घेऊन थोडंसं. आणि हे जे मी बनवलं आहे ना, माझ्याकडे होतं सामान, म्हणजे सिमला मिरची वगैरे होती आणि चीज पण होतं ना अमूलचं, तर ते टाकून बनवलं. तर हे मी आता ब्रेडचं बनवलं आहे सँडविच. ब्रेडच्या जागी ना आपण चपाती पण वापरू शकतो. चपाती थोडंसं सॉस लावून, माझ्याकडे तर सॉस वगैरे पण नव्हतंच, माझ्याकडे ते इमली सॉस होता थोडासा, मग मी त्याचा तोच वापरला. थोडासा पिझ्झा पास्ता सॉस असतो ना, तो पण थोडासा छान लागतो ह्याच्यासोबत. असं छान लागलं ना बाबू? हां हां. तर चला आता ह्याला घेऊन खाली जायचं आहे. आणि आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. हां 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 ये. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय. चला बाय. <laughs> हां बस बस, फिनिश कर जा पटकन. हां जा.